घोडबंदर येथील कापूरबावडी भागात मेट्रोच्या कामादरम्यान क्रेनचा लोखंडी भाग थेट रस्त्यावर जाणाऱ्या एका मोटारीवर कोसळला. या घटनेनंतर मुंबई महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरणाने संबंधित सिव्हिल एजन्सीला 2 लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. वडाळा घाटकोपर कासारवडवली मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं सध्या काम सुरू आहे. ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेने वाहतूक करणाऱ्या मार्गिकेवरील कापूरबावडी भागात शुक्रवारी सकाळी क्रेनचा भाग अचानक कोसळला. दरम्यान या मार्गिकेवरून जाणाऱ्या कारवर हा भाग कोसळला, त्यामुळे या मोटारीचं नुकसान झालं. या कारमधून कुटुंब प्रवास करत होतं. कारच्या मागील भागावर क्रेनचा भाग कोसळल्याने मोठी दुर्घटना टळली. तसंच या भागातून जाणाऱ्या एका रिक्षाचं देखील नुकसान झालं. या घटनेची माहिती वाहतूक पोलिसांना मिळाल्यानंतर येथे वाहतूक पोलिसांचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. या देखील पूर्वी देखील मेट्रोच्या कामादरम्यान अशा अनेक घटना घडल्या आहेत. या प्रकरणानंतर आता MMRDAने या संदर्भात स्पष्टीकरण दिलं असून MMRDAने दिलेल्या स्पष्टीकरणानुसार 2 मे रोजी कापूरबावडी मेट्रो स्टेशनजवळच्या एका क्रेनच्या एक्सटेन्शन जीपचा अपघात झाला होता. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झाला नाही, मात्र कार आणि रिक्षाला नुकसान झालं होतं.